नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एल्विश यादवच्या ब्लॉगमध्ये एका महिलेने एल्विश आणि त्याचं स्वतःचं टॅटो काढलेला आहे, ते बी हातात. तर मित्रांनो, एल्विश यादवची फॅन फॉलोइंग सर्वांना माहिती आहे किती आहे, त्याचे चाहते किती आहे, हा व्हिडिओ बघून तुम्हाला माहिती झाला असेल. जेव्हा एल्विश त्या महिलेजवळ भेटायसाठी गेला होता, ती महिला एल्विश यादवला बघून ठसाठस रडू लागली होती आणि एल्विश यादव हातात त्या महिलेने टॅटू काढलेला होता. टॅटू बघून एल्विश यादव लय खुश झाला होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे एल्विश यादव याची फॅन फॉलोइंग लय आहे, त्याची फॅन फॉलोइंग लाखो करोडोमध्ये आहे. म्हणून एका महिलेने ते ब व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल, एका महिलाने हातात टॅटू काढलेला आहे आणि ती एल्विश यादवला बघून ती ठसाठस रडू लागली होती. तर मित्रांनो, एल्विश यादव लय याची फॅन फॉलोइंग लय आहे, म्हणून त्याच्यावर कोणी टॅटू काढते, कोणी काय बी करते.